नमस्कार प्रिय भक्तांनो, bhakti sadhana या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, तुम्हाला जर आपल्या या चॅनलवरचे व्हिडिओज आवडत असतील तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्रायबर सध्या खूपच कमी आहेत. तुम्ही व्हिडिओ पाहताय आणि तसेच जाताय, तर असं करू नका. व्हिडिओला एक लाईक करा आणि सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. रोजच्या आयुष्यातल्या ज्या गोष्टी असतात त्यांच्याकडे आपण फार बारकाईने पाहत नाही, विचार करत नाही. पण आता आजही आपण अशाच एका गोष्टीबद्दल बोलणार आहोत. आज आपण नमस्कार या आपल्या रोजच्या अभिवादनाच्या पद्धतीबद्दल सखोल चर्चा करणार आहोत. आपण रोज कुणाला भेटलो तरी, कुणाला संदेश दिला तरी किंवा देवाला पाहिलं तरी नमस्कार करतो. पण खरंच त्यामागचा अर्थ आणि महत्त्व आपण किती जाणतो? नमस्कार केवळ हात जोडणे किंवा एक हलकंसं वाकणं नाहीये. ही आपल्या भारतीय संस्कृतीची एक अशी अमूल्य परंपरा आहे जिच्या मागे शरीर, मन आणि आत्म्याशी संबंधित खोल अर्थ दडलेला आहे. ही एक अशी क्रिया आहे जी आपल्याला नम्रतेची शिकवण देते, अहंकार कमी करते आणि आपल्या आतल्या ऊर्जा प्रवाहाला संतुलित करते. आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत की नमस्कार शब्दाचा मूळ अर्थ काय, हात जोडण्यामागची शास्त्रीय आणि आध्यात्मिक कारणं काय, नमस्कार केल्याने आपल्या शरीर आणि मनावर काय परिणाम होतो आणि हे केवळ धार्मिक किंवा सामाजिक परंपरा नसून आपल्याला मानसिक शांती आणि शारीरिक स्वास्थ्य देणारी sadhana कशी आहे. आता आपण एक छोटासा विचार करू. रोज आपण कोणालाही भेटलो की त्याला हाय म्हणतो, हॅलो करतो. पण आपल्या संस्कृतीत ज्या प्रकारे आपण हात जोडून नमस्कार करतो त्या माध्यमातून आपण स्वतःचा अहंकार थोडा बाजूला ठेवतो आणि सामर्थ्यवान भावनेने दुसऱ्या व्यक्तीकडे किंवा देवाकडे झुकतो. नमस्कार करताना आपले शरीर, मन आणि आत्मा सर्व एकत्र काम करतात. हात जोडल्यावर बोटांच्या टोकातून एक ऊर्जा प्रवाहित होते. हृदयाच्या जवळ हात ठेवणे म्हणजे आपल्या भावनांना शुद्ध करणे, आपल्या मनातील विचारांना स्थैर्य देणे. ही sadhana फक्त इतरांना सन्मान देण्यासाठी नाही, तर स्वतःला शिस्तबद्ध करण्याची आणि आपल्या जीवनात संतुलन आणण्याची sadhana आहे. आज आपण या व्हिडिओत या प्रत्येक पैलूवर सखोल थांबून पाहणार आहोत. चला तर भक्तांनो, सुरुवात करूयात. नमस्कार फक्त क्रिया नसून ती आपली sadhana कशी बनते हे जाणून घेण्यासाठी आपण आता पाहूयात की नमस्कार हा शब्द खरंच काय सांगतो आणि त्याची मूळ उत्पत्ती कुठून झाली आहे.
नमस्कार हा शब्द दोन भागांचा बनलाय, नमः आणि कार. नमः म्हणजे नम्रता, आपला अहंकार बाजूला ठेवणे, समर्पण. नमः हा शब्द वेदांमध्ये, उपनिषदांमध्ये आणि भगवद्गीतेमध्ये अनेकदा येतो. उदाहरणार्थ, नमस्ते म्हणताना आपण फक्त नम्रतेने वाकलो एवढे नाही, तर आपल्या अंतःकरणात एक विशेष भावना निर्माण होते, अहंकार शून्य होतो आणि एकत्वाची अनुभूती येते. कार म्हणजे कर किंवा हात, म्हणजे हात जोडून नम्रतेने झुकणे. आपल्या हातांच्या टोकांपासून एक प्रकारची ऊर्जा निर्मिती होते, जी आपल्याला मानसिक शांती आणि आत्म्याशी जुळवून घेते. संस्कृतीत नमस्कार करण्याचे अनेक प्रकार आहेत, पण सर्वात सामान्य म्हणजे हात जोडणे, हळूच वाकणे आणि डोळ्यांत डोळे घालून सन्मान व्यक्त करणे. इतिहास पाहिला तर वेदकालीन काळापासूनच नमस्काराची परंपरा आहे. वेद आणि उपनिषदांमध्ये नमस्कार ही केवळ शारीरिक क्रिया नसून ती मन, वाणी आणि आत्म्याशी संबंधित sadhana म्हणून मानली गेली आहे. भगवद्गीतेतही सर्व भूतहिते रतः असा संदेश दिलाय, ज्याचा अर्थ की आपले नमस्कार करताना आपण केवळ दुसऱ्याला सन्मान देत नाही, तर त्या व्यक्तीतील दिव्य चेतनेशी जुळवून घेतो. नमस्कार केल्यावर आपले मन तणावमुक्त होते, आपल्या शरीरातील नाडी केंद्रांमध्ये संतुलन निर्माण होते आणि मानसिक स्थैर्य मिळते. म्हणूनच आपले पूर्वज फक्त सामाजिक कारणासाठी नव्हे, तर शास्त्रीय आणि आध्यात्मिक कारणासाठीही नमस्कार करत आलेत. तर भक्तांनो, आता आपण जाणलं की नमस्कार केवळ एक शब्द नाहीये, तर ती एक अमूल्य sadhana आहे. ही sadhana आपल्याला शांती, संतुलन आणि ऊर्जेची अनुभूती देते. आता आपण पाहूयात की आपल्या संस्कृतीत नमस्काराचे विविध प्रकार कसे आहेत आणि त्यामागचा अर्थ काय. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व नमस्कार एकच उद्देश साधतात, नम्रता, सन्मान आणि आत्मशुद्धी. फक्त क्रियेचा प्रकार वेगळा असतो. पहिला नमस्कार, हात जोडून नमस्कार, अंजली मुद्रा. सर्वसामान्य रोजच्या जीवनातला नमस्कार. हात आपल्या छातीसमोर जोडले जातात, डोळ्यात डोळे घालून वाकलं जातं. याचा अर्थ आहे मन, वाणी आणि शरीराची एकरूपता. शरीरशास्त्रानुसार बोटांच्या टोकातून ऊर्जा प्रवाह सुरू होतो, हृदयावर सकारात्मक प्रभाव पडतो. याचा उपयोग देवाला, गुरूंना, पालकांना आणि मित्रांना अभिवादन करणे. दुसरा नमस्कार आहे साष्टांग दंडवत नमस्कार. पूर्ण शरीर जमिनीवर टाकून केलेला नमस्कार. सर्व 8 अंग, पाय, गुडघे, हात, छाती, कपाळ जमिनीस लावत झुकणे. याचा अर्थ आहे पूर्ण समर्पण आणि पूर्ण अहंकाराचा त्याग. अत्यंत भक्तिपूर्ण पद्धत, विशेषतः मंदिर किंवा गुरूंना सन्मान देताना.
अष्टांग नमस्कार आहे. साष्टांग नमस्काराशी साधर्म्य, पण हात कपाळ अधिक लक्षात ठेवून केले जाते. शरीराचे 8 बिंदू जमिनीत स्पर्श करतात. पाय, गुडघे, हात, कपाळ इत्यादी. याचा अर्थ आहे देवाकडे झुकणे आणि आत्म्याशी जुळणे. चौथा आहे पंचांग नमस्कार. 5 बिंदू जमिनीत लावस केलेला नमस्कार. हा हलका पण प्रामाणिक नमस्कार असतो. याचा अर्थ आहे मानसिक शांती, शरीर संतुलन आणि आत्म्याचं एकत्व. घरच्या पाळीव किंवा लहान पूजांमध्ये याचा वापर केला जातो. पाचवा आहे विशेष नमस्कार. गुरु नमस्कार, शिक्षक किंवा मार्गदर्शकाला सन्मान देताना, देवतांना नमस्कार, मंदिर किंवा घरातील देवस्थानात, आणि माता पित्यांना नमस्कार, कृतज्ञतेचा भाव व्यक्त करण्यासाठी. तर भक्तांनो, लक्षात ठेवा की नमस्काराचा हेतू केवळ हात जोडणे नाही, तर मन, वाणी आणि शरीराच्या एकरूपतेने सन्मान व्यक्त करणे आहे. प्रत्येक प्रकारातील क्रिया जरी वेगळी असली तरी उद्देश समान आहे, अहंकार सोडून आत्म्याशी जुळवून घेणे. नमस्कार करताना भावनेची प्रामाणिकता अत्यंत महत्वाची. जर फक्त बाह्य क्रिया केली तर शास्त्रीय आणि मानसिक लाभ पूर्ण मिळत नाहीत. आता आपण पाहूयात की नमस्काराचा आध्यात्मिक अर्थ काय आणि आपल्या जीवनावर त्याचा कसा परिणाम होतो. नमस्कार फक्त एक बाह्य क्रिया नाही, ही मन, शरीर आणि आत्मा यांचा संगम साधणारी साधना आहे. पहिला आहे अहंकार शून्य करणे. नमस्कार करताना आपण स्वतःचा अहंकार बाजूला ठेवतो. मी ही भावना मागे ठेवून दुसऱ्या व्यक्ती किंवा देवाच्या समोर झुकतो. हाच अहंकार शून्यता म्हणजे अध्यात्मातील पहिला टप्पा. दुसरा आहे भक्ती आणि समर्पण व्यक्त करणे. हात जोडून किंवा साष्टांग दंडवत करून आपण पूर्ण समर्पण दर्शवतो. देव, गुरु किंवा ज्यांना सन्मान देत आहोत त्यांच्याकडे आपली भक्ती व्यक्त होते. तिसरा आहे मनाचा एकाग्रता केंद्रित करणे. नमस्कार करताना मन पूर्णपणे समर्पणाच्या भावनेत असते. विचार विखुरलेले नाहीत, इगो नाही, फक्त मी नम्र आहे असा अनुभव येतो. हे मानसिक स्थैर्य निर्माण करते आणि मानसिक ताण कमी करतो. चौथा आहे ऊर्जा प्रवाह आणि चक्रांशी संबंध. हात जोडताना बोटांच्या टोकांमधून ऊर्जा प्रवाहित होते. हृदयाच्या जवळ हात ठेवल्यास अनाहत चक्र सक्रिय होते, ज्यामुळे प्रेम, सहानुभूती आणि शांतता वाढीस लागते. शरीर आणि मन एकसंध होऊन आध्यात्मिक उन्नती साधतो.
पाचवा आहे आत्म्याशी जुळवून घेणे. नमस्कार म्हणजे आपल्या आतल्या दैवी चेतनेसोबत संपर्क साधणे. बाह्य सन्मान करण्याबरोबर आपण आपली अंतर्गत ऊर्जा आणि चेतना शुद्ध करतो. या साधनेतून जीवनातील अनावश्यक ताण, राग, द्वेष सगळं कमी होतं आणि शांती वाढीला लागते. सहावं आहे नमस्कारातील सकारात्मक प्रवाह. फक्त देव किंवा गुरु नव्हे, मानवतेशी देखील नम्रता शिकवते. वसुधैव कुटुंबकम, सर्व जीवांना समान मानण्याचा संदेश देते. या कृतीतून आपल्याला भौतिक आणि आध्यात्मिक संतुलन प्राप्त होते. भक्तांनो, लक्षात ठेवा, नमस्कार केल्यावर फक्त बाह्य आचार होत नाहीत, तर आपल्या अंतरंगात देखील बदल घडतो. मन शुद्ध होते, ऊर्जा संतुलित होते आणि जीवनात सकारात्मक बदल येतात. आता आपण पुढचा भाग पाहूयात की नमस्कार ही फक्त एक धार्मिक क्रिया नाहीये, तर तिचे शरीर, मन आणि आरोग्यावर सुद्धा वैज्ञानिक दृष्टिकोनातून बरेच फायदे आहेत. पहिले आहेत शारीरिक फायदे. हात जोडल्याने नाडीबिंदू सक्रिय होतात. हातांच्या तळहात आणि बोटांच्या टोकांमध्ये अनेक नाडीबिंदू असतात. हात जोडल्यावर त्यांना हलकासा दबाव मिळतो, ज्यामुळे शरीरातील ऊर्जा संतुलित होते. साष्टांग नमस्काराचा व्यायामासारखा फायदा. साष्टांग किंवा अष्टांग नमस्कार करताना शरीराचा प्रत्येक भाग हलतो, स्नायू लवचिक होतात आणि रक्तप्रवाह सुधारतो. पाय, गुडघे, पाठ, हात, छाती सर्व स्नायूंना व्यायाम मिळतो. हृदय आणि रक्तप्रवाहावर सकारात्मक परिणाम. हात जोडल्याने हृदयावर हलका दाब पडतो, ज्यामुळे हृदय स्थिर राहते आणि रक्ताभिसरण सुधारते. दुसरे आहेत मानसिक फायदे. एकाग्रता वाढते. नमस्कार करताना मन एका बिंदूवर केंद्रित होते. देव, गुरु किंवा आंतरिक चेतना यामुळे मन शांत होते, ताणतणाव कमी होतो. मानसिक स्थैर्य. शरीर आणि मन यांचा समन्वय साधला जातो, ज्यामुळे मन अधिक स्थिर आणि शांत राहते. भावनात्मक लाभ. मी नम्र आहे या भावनेतून आपल्याला कृतज्ञता, प्रेम, सहानुभूती यांचा अनुभव येतो. तिसरे आहेत ऊर्जा व चक्रांवरील परिणाम. अनाहत चक्र सक्रिय होते. हृदयाच्या जवळ हात ठेवून नमस्कार केल्याने अनाहत चक्र म्हणजेच हृदयचक्र सक्रिय होते. प्रेम, सहानुभूती आणि शांतीची अनुभूती वाढते. ऊर्जेची संतुलन प्रक्रिया. मन, शरीर आणि आत्मा यांचा प्रवाह सुरळीत होतो. आपल्याला हलकेपणा आणि मानसिक स्पष्टता वाटते.
चौथे आहेत ताणतणाव कमी करण्याचे फायदे. नमस्काराची sadhana केल्याने कॉर्टिसोल म्हणजे तणाव हॉर्मोन कमी होतो, मेंदू शांत राहतो, चित्त स्थिर राहते. नित्यनेमाने नमस्कार केल्याने मानसिक स्वास्थ्य सुधारते. म्हणूनच नमस्कार ही फक्त परंपरा नाही, हे एक लक्षात ठेवा. ती एक शास्त्रीय, मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य वाढवणारी sadhana आहे. फक्त काही सेकंद हात जोडल्याने शरीर, मन आणि आत्मा सगळ्याच गोष्टी संतुलित होतात. आता आपण पाहूयात की नमस्काराची परंपरा फक्त शरीर आणि मनापुरती मर्यादित नाहीये, तर सामाजिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातही ती किती महत्वाची आहे. 1. समाजातील एकरूपता आणि सन्मान. नमस्कार करताना आपण फक्त हात जोडतो, परंतु त्यामागे सर्वांमध्ये समानता आणि सन्मानाची भावना व्यक्त होते. मोठा मोठा व्यक्ती, लहान मुलगा, गुरु किंवा मित्र सर्वांप्रती एकच समान दृष्टिकोन. यातून समाजात सौहार्द आणि आदरभाव निर्माण होतो. 2. भारतीय संस्कृतीतील अभिवादन पद्धती. भारतातील प्राचीन ग्रंथ, वेद, उपनिषद आणि पुराणे नमस्काराची महती सांगतात. वसुधैव कुटुंबकम, संपूर्ण जग एका कुटुंबासारखे पाहण्याची शिकवण देणारी sadhana. नमस्कार केल्याने आपण केवळ देवाला किंवा गुरूंना सन्मान देत नाही, तर सर्व जीवांना आदर देतो. 3. नातेसंबंध आणि सामाजिक सौहार्द वाढवणे. घरातील मोठ्यांना, मित्रांना, सहकार्यांना नमस्कार केल्याने स्नेह आणि आदरभाव वाढतो. आपले संबंध अधिक मजबूत, प्रेमपूर्ण आणि सामंजस्यपूर्ण होतात. नमस्कार हा भांडण, मतभेद किंवा अहंकार कमी करण्याचा उपायही ठरतो. 4. परंपरा टिकवण्याची sadhana. पूर्वजांनी नमस्काराची पद्धत फक्त बाह्यक्रिया म्हणून नाही, तर सांस्कृतिक मूल्ये आणि जीवनाची शिस्त शिकवण्यासाठी तयार केली आहे. ही पद्धत रोजच्या जीवनात अंमलात आणल्याने सामाजिक संस्कृती टिकते आणि पुढील पिढीला आदर्श मिळतो. 5. जागतिक संदर्भ. अनेक आंतरराष्ट्रीय अभ्यासांनुसार अभिवादन करताना हात जोडणे, हलकं वाकणे किंवा नम्रतेने भेटणे मानसिक संतुलन आणि सामाजिक सौहार्द वाढवते. भारतातली ही प्राचीन sadhana आजही आधुनिक जीवनात अत्यंत प्रभावी आहे. लक्षात ठेवा, नमस्कार ही फक्त व्यक्तिपरिचयाची कृती नाही, तर समाज आणि संस्कृतीला जोडणारी एक मजबूत कडी आहे. हात जोडून केलेल्या साध्या कृतीतून आपण समानता, आदर, प्रेम आणि सामाजिक सौहार्द अगदी मनापासून अनुभवू शकतो.
नमस्कार आपल्या मनावर आणि भावनांवर कसा परिणाम करतो हे आपण पाहूयात. नमस्कार फक्त शारीरिक क्रिया नाहीये, तर मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून एक शक्तिशाली साधन आहे. पहिली गोष्ट आहे, मन शांत आणि स्थिर होते. हात जोडताना किंवा साष्टांग दंडवत करताना आपले मन एका बिंदूवर केंद्रित होते. विचलित विचार, चिंता, राग यांचा परिणाम कमी होतो. मेंदू शांत होतो, ताणतणाव कमी होतो आणि भावनिक स्थैर्य निर्माण होते. दुसरी गोष्ट आहे, अहंकार कमी होतो. मी या भावनेचा विसर्जन होतं. मनाच्या अहंकारामुळे निर्माण होणारा संघर्ष कमी होतो. यामुळे संबंध अधिक सुसंगत आणि सौहार्दपूर्ण होतात. तिसरी गोष्ट आहे, कृतज्ञता आणि सहानुभूती वाढते. नमस्कार करताना आपण केवळ व्यक्तीला किंवा देवाला सन्मान देत नाही, तर कृतज्ञतेचा भाव आणि सहानुभूतीची अनुभूती जागवतो. यामुळे मानसिक स्वास्थ्य सुधारते आणि मन प्रसन्न राहते. चौथी गोष्ट आहे, सकारात्मक भावनांचा अनुभव. प्रेम, आदर आणि नम्रता या गुणांची वृद्धी होते. मानसिक ऊर्जा संतुलित होते. आपले विचार अधिक सकारात्मक आणि उंचावलेले होतात. नकारात्मक भावनांपासून संरक्षण मिळते. राग, द्वेष, शंका या गोष्टी कमी होतात. पाचवी गोष्ट आहे, मानसिक आणि सामाजिक संतुलन. मानसिक स्थैर्यामुळे समाजात आपले वर्तन अधिक सौहार्दपूर्ण होते. व्यक्तिगत जीवनात सुख, समाधान आणि सामंजस्य निर्माण होते. नमस्कारामुळे मनात शांती येते आणि जीवन अधिक आनंदी बनते. नमस्कार फक्त एक साधी क्रिया नाहीये, तर विविध परंपरांमध्ये त्याचे अनेक रूप आणि अर्थ आहेत. पूर्वजांनी प्रत्येक नमस्काराचे प्रकार काळजीपूर्वक तयार केलेत, ज्यामागे धार्मिक, सामाजिक आणि शारीरिक कारण सुद्धा आहेत. पहिला आहे वेदकालीन नमस्कार. वेदांमध्ये नमस्काराची पद्धत स्पष्ट केली आहे. नमस्ते किंवा नमः शब्दाचा उल्लेख अनेक ठिकाणी येतो. याचा उद्देश आहे अहंकार शून्य करणे आणि ईश्वराबरोबर एकात्म होणे. दुसरा आहे रामायण महाभारतातील नमस्कार. या कथांमध्ये राजे, गुरु, पंडित आणि योद्ध्यांमध्ये नमस्काराचे संदर्भ आहेत. साष्टांग दंडवत करणे भक्ती आणि समर्पणाचे प्रतीक मानले जाते. उदाहरण, कृष्णाला अर्जुन साष्टांग नमस्कार करतो, म्हणजे पूर्ण श्रद्धा आणि आदर व्यक्त करणे. तिसरा आहे मंदिर आणि पूजा परंपरा. मंदिरात प्रवेश करताना देवाला हात जोडून नमस्कार करणे ही शिस्त आहे. देवी देवतांच्या समोर नमस्कार करताना मन शांत आणि एकाग्र राहते. घरच्या पूजा किंवा आरतीत देखील हात जोडून नमस्काराची पद्धत जपली जाते.
चौथा आहे योगशास्त्रातील नमस्कार. योगामध्ये नमस्कार ही शरीर, मन आणि ऊर्जा केंद्र यांचा समन्वय साधणारी साधना आहे. suryanamaskar हा प्राचीन नमस्काराचा व्यायामात्मक आणि आध्यात्मिक रूपाचा भाग आहे. हात जोडून करणे, वाकणे, श्वासावर लक्ष ठेवणे हे शरीर आणि मानसिक संतुलन वाढवते. पाचवा आहे विविध धर्मांतील नमस्कार. जैन, बौद्ध, हिंदू सर्वांत सामान्य सन्मानाचा आधार हात जोडणे आणि झुकणे. उद्देश नम्रता, शांती आणि सन्मान व्यक्त करणे. या परंपरांमध्ये नमस्काराचे स्वरूप थोडे वेगळे असले तरी भाव समान आहे. सहावा आहे आधुनिक जीवनातील नमस्कार. आजही कार्यालयात, मित्रभेटीत किंवा घरात आपले हात जोडून नमस्कार करणे ही एक आदर्श पद्धत आहे. फक्त अभिवादन नाही तर मानसिक स्थैर्य, आदर आणि सामाजिक सौहार्द टिकवण्याचं हे साधन आहे. या सर्व अनुभवांतून आपल्याला लक्षात येतं की नमस्कार ही केवळ एक परंपरा नाही तर एक जीवनशैली आहे, जी आपल्याला शारीरिक, मानसिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून लाभ देते. भक्तांनो, आपण आता पाहिलं की नमस्कार एक केवळ बाह्य कृती नाहीये, तर ती शरीर, मन आणि आत्म्याशी जोडलेली साधना आहे. हात जोडणे, साष्टांग दंडवत करणे, विविध नमस्काराचे प्रकार या सर्व केवळ पद्धती नाहीयेत, तर आध्यात्मिक, मानसिक आणि सामाजिक लाभ देणारे उपाय आहेत. नमः म्हणजे नम्रता, अहंकाराचा त्याग आणि कर म्हणजे हात. अशा साध्या क्रियेतून आपण भक्ती, कृतज्ञता, शांती आणि सकारात्मक ऊर्जा अनुभवतो. शरीर, मन आणि आत्म्याचा संगम. शरीरातील नाडीबिंदू सक्रिय होतात, स्नायू व्यायामित होतात, रक्तप्रवाह सुधारतो, मन स्थिर आणि एकाग्र होतं, मानसिक ताण कमी होतो. आत्म्याशी जुळून आपण अधिक संतुलित, शांत आणि असमाधानी निघून जातो आणि समाधानी बनतो. सामाजिक व सांस्कृतिक महत्व. नमस्कार आपल्याला समाजाशी जोडतो, सन्मान आणि आदरभाव शिकवतो. पूर्वजांनी ठेवलेल्या परंपरेचा आदर करून आपण आपली संस्कृती टिकवतो. हे आपल्याला सामाजिक सौहार्द, नातेसंबंध आणि आदरभाव वाढवण्यास मदत करते. आध्यात्मिक आणि मानसिक लाभ. अहंकार कमी होतो, भक्ती आणि समर्पण वाढते, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, ताणतणाव कमी होतो, जीवनात संतुलन, आनंद आणि शांती वाढते. भक्तांनो, लक्षात ठेवा, नमस्कार फक्त एक क्रिया नाहीये, तर जीवनाला दिशा देणारी साधना आहे. आपण जर रोज मनपूर्वक प्रामाणिकपणे नमस्कार करायला सुरुवात केली तर आपले जीवन अधिक शांत, सकारात्मक आणि समाधानी होईल. शेवटी हा विचार लक्षात ठेवा, हात जोडणं म्हणजे झुकणं, पण प्रत्यक्षात आपल्या जीवनासाठी उंची मिळवणं.
भक्तांनो, मी आशा करते की तुम्हाला यामागचं शास्त्र आणि विचार पटला असेल, आवडला असेल. आणि जर तुम्हाला या गोष्टी आवडल्या असतील, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला एक एक लाईक, एक सबस्क्राईब प्लीज प्लीज नक्की करा. माझ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि असेच आपले सगळे भाग पाहत जा, ऐकत जा. भेटूयात अशाच एखाद्या छानशा नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.